चला मैत्रिणींनो, आज बनवली आहे मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाची चिक्की. अगदी मस्त झाली आहे. कलर असा आलाय कारण सेंद्रिय गूळ वापरलाय. कशी बनवायची चला तर मग पाहूयात. एक वाटी मी हे छान तीळ वापरले. हे अनपॉलिश तीळ आहेत, तुम्ही पॉलिशही वापरू शकता, पण या तिळाचा स्वाद काहीतरी वेगळाच येतो. असे मिळाले तर नक्की असेच वापरा. तीळ आपल्याला मंद गॅसवरती सतत हलवत खरपूस भाजून घ्यायचेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तीळ लवकर करपतात, त्यामुळं सतत हलवत राहा, अजिबात करपू द्यायचे नाहीयेत, पण तरीही छान खरपूस खमंग भाजून घ्यायचेत. अशा पद्धतीनं एक चार ते पाच मिनिटांमध्ये आपले तीळ छान खरपूस खमंग भाजून झालेले आहेत. आता हे आपल्याला एका ताटामध्ये काढून थंड व्हायला ठेवून द्यायचे. आता हे छान थंड होतील तोवर आपल्याला त्याच कढईमध्ये पुन्हा एक वाटी इतके शेंगदाणे भाजून घ्यायचे. सेम वाटीनं आपण एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे घेतले. शेंगदाणेसुद्धा आपल्याला बारीक गॅसवरती छान भाजून घ्यायचे. शेंगदाणेही अगदीच करपवायचे नाहीयेत, हलकेसे भाजून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यावरची टरफलं आपण सहज हातानं काढू शकतो. मस्त शेंगदाणे भाजून झालेत. या पद्धतीनं तडकायला लागले टरफलं की समजायचे भाजून झाले. तेही एका ताटामध्ये काढून घ्यायचे. एक चार पाच मिनिटात थंड झाल्यावरती त्याच्यावरची ही टरफलं हलकेसे कोमट असतानाच काढून घ्यायची, म्हणजे सहज निघून जातात. या पद्धतीनं आता तीळ आणि शेंगदाणे छान थंड झालेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे काढून घेतेय आणि सोबतच तीळही काढून घेतेय. हे तीळ आणि शेंगदाणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ओबडधोबड वाटून घ्यायचे. तीळ अखंड राहिले तरीही चालतील, शेंगदाणे मात्र अर्धवट आपल्याला बारीक करून घ्यायचे. अगदीच पावडर करायची नाहीये, या पद्धतीनं चरबरीत वाटून घ्यायचं. आता हे सगळं पुन्हा मी एका ताटामध्ये काढून घेतलं. तुम्ही पाहू शकताय अगदी शेंगदाणे अर्धवट दळलेले आहेत. आता ताटामध्ये तूप लावून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला चिक्की त्यामध्ये टाकता येईल आणि ती ताटाला चिकटणार नाही. त्याच कढईमध्ये मी पुन्हा एक ते दोन चमचे तूप घातले आणि त्याच वाटीनं दोन वाट्या इतक्या गूळ घेतलेला आहे. अगदी थोडंसं त्यामध्ये पाणी घातलंय, जेणेकरून या गुळाचा पटकन पाक तयार होईल. आपल्याला अगदीच पाक तयार करायचा नाहीये, पण हो, हा गूळ आपल्याला छान असा वितळवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एकही गाठी किंवा खडा राहता कामा नये, या पद्धतीनं वितळवून घ्यायचा आहे. एक पाच ते सात मिनिटांमध्ये आपला सगळा गूळ असा मेल्ट व्हायला लागतो. तुम्ही पाहू शकता हळूहळू गूळ मेल्ट व्हायला चालू झालेला आहे.
हा सेंद्रिय गूळ आहे, ज्यामुळे त्याचा रंग काळा आहे किंवा काळपट आहे. तुम्ही जर नॉर्मल पिवळसर असा गूळ घेतलात तर तुमची चिक्की ही त्याच पद्धतीनं कलरला होईल. कलरला जरी चिक्की काळपट दिसत असेल तरी चवीला अगदी उत्तम आहे आणि अजिबात कडक झालेली नाही आहे. आता पाहू शकताय सगळ्या गाठी तुटलेल्या आहेत आणि गूळ छान मेल्ट झाला आहे. तेव्हा आपण तयार करून घेतलेलं तिळाचं आणि शेंगदाण्याचं जे मिश्रण होतं ते मी यामध्ये टाकून घेतलं. आता सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आता हे गूळ थोडंसं थंड पडतं, कारण यामध्ये आपण बाकीचं मिश्रण घालतो, त्यामुळं मंद गॅसवरतीच आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू गुळाला छान पाणी सुटायला लागतं, म्हणजेच गूळ मेल्ट व्हायला लागतो. आता यामध्ये मी थोडीशी वेलची पूड घातली आहे, तुम्ही जायफळही किसून घालू शकता. तेही छान मिक्स करून घेतले. खाली लागत नाहीये याची खात्री करत करत आपल्याला छान ढवळून घ्यायचंय. सुरुवातीला थोडं मोकळं मोकळं दिसतं, नंतर ना हळूहळू त्याचा चिकट गोळा तयार व्हायला चालू होतो. आता तुम्ही पाहू शकताय मस्त हळूहळू याचं पाणी सुटतंय आणि छान असं चिकट गोळा तयार व्हायला लागलाय. याच पद्धतीनं आपल्याला सतत ढवळत ढवळत याचा गोळा होईपर्यंत छान गरम करून घ्यायचं. आता पाहू शकता ओलसर असा गोळा तयार झालेला आहे आणि आपण एका ताटाला तूप लावून तर ठेवलेलंच आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की सतत ढवळत राहायचंय. जर तुम्ही हलवलं नाही तर करपून करपू शकतं आणि मग त्याची चव थोडीशी विचित्र लागते, त्यामुळं करपून देऊ नका. आता हे तयार झालेलं मिश्रण त्या आपण तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि चमच्यानंच हलकंसं मिश्रण पसरवून घ्यायचं. शक्य होत नसेल तर एखादा पेला किंवा ग्लासला थोडंसं खालून तूप लावायचं आणि त्यानंतरनं या पद्धतीनं छान असं पसरवून घ्यायचं. सगळीकडून एकसारखं पसरवून घ्यायचं. कितीही तूप लावलं तरी सुरुवातीला ते चिकटतं, पण नंतरनं तुम्ही पाहू शकता थोडंसं थंड व्हायला लागलं की अजिबातच मिश्रण चिटकत नाही. पण गरम असतानाच मिश्रण थापून घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर मग ते घट्ट होतं आणि मग कडक व्हायला लागलं की थापणं तेवढं शक्य होत नाही. हाताला सोसवेन असं झालं की हातानेही तुम्ही थापून घेऊ शकता. आता गरम गरम असतानाच आपल्याला ह्याच्या क वड्या पाडून घ्यायच्यात, जेणेकरून नंतरनं त्रास होणार नाही. तुम्ही पाहू शकताय अगदी सहज अशा वड्या पाडल्या जात आहेत. इथे मी चौकोनी अशा वड्या तयार करून घेते. तुम्ही डायमंड शेपच्या किंवा त्रिकोणी तुम्हाला हव्यात अशा वड्या तयार करून घेऊ शकता.
या पद्धतीनं सगळ्या वड्या तयार करून झालेल्या आहेत. आता हे आपल्याला एक पाच सहा तास छान थंड व्हायला ठेवायचं आहे. मी रात्रभर हे असंच थंड होण्यासाठी ठेवलं होतं आणि सकाळी पाहिल्यानंतर ना तुम्ही पाहू शकता मस्त अशा वड्या तयार झाल्यात. जे साईडचं मिश्रण होतं त्याचं मी रात्रीच बाजूला काढून छान गोल गोल असे लाडू तयार करून ठेवले होते, कारण ते अगदीच विचित्र दिसतं आणि तसं कोणाला देताही येत नाही. आता तुम्ही पाहू शकता या ज्या वड्या छान अशा वाळल्यानंतरनं सुकल्यानंतरनं अगदी असं उलटण्याच्या किंवा मग सुरीच्या साह्यानं तुम्ही अशा वेगळ्या करून घेऊ शकता. सहज हलक्या पद्धतीनं केलं तरी लगेच बाजूला होतात आणि तयार आहेत आता आपल्या तिळगुळाच्या मस्त टेस्टी अशा वड्या. अगदी मऊसूत झालेल्या आहेत, अजिबात कडक नाही आहेत. या पद्धतीनं एकदा नक्की करून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. Thank you.